अनटेनेबल किया.
आणि या घडीची एक अतिशय मोठी बातमी हाती येते. शस्त्रसंधीनंतर पाकिस्तानकडून कुरापती सुरूच आहेत. पाकिस्तानकडून अवघ्या तीन तासात उल्लंघन करण्यात आलेलं आहे. खरं तर जम्मूमधील आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानकडून पुन्हा एकदा गोळीबार सुरू झाल्याची आता माहिती मिळते. बीएसएफ कडून पाकच्या गोळीबाराला देखील चोख प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे. खरं तर या सगळ्याबाबत थोड्याच वेळापूर्वी सगळी घोषणा करण्यात आलेली होती आणि संध्याकाळी पाच वाजल्यापासून दोन्ही बाजूनं शस्त्रसंधी लागू करण्यात आलेली होती, परंतु या शस्त्रसंधीनंतर पाकच्या या कुरापती सुरूच आहेत. पाककडून पुन्हा एकदा अवघ्या तीन तासात हे शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात येते. जम्मूमधील आंतरराष्ट्रीय सीमेवर पाकिस्तानकडून गोळीबार सुरूच आहे. पुन्हा एकदा आपण सोमेश कोलगेकडे जाऊया. सोमेश, पुन्हा एकदा पाकची ही आगळीक या कुरापती सुरूच आहेत.
नक्कीच दीपक, जी माहिती मिळते त्यानुसार जम्मूतील अखनूर आणि या परिसरामध्ये जे सध्या लाईन ऑफ कंट्रोलच्या जवळचे परिसर आहेत त्या ठिकाणी पाकिस्तानकडून पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन झालंय अशा बातम्या मिळत आहेत. आता याविषयी अजूनपर्यंत अधिकृत कन्फर्मेशन भारताच्या बीएसएफ कडून देण्यात आलेलं नाही. भारताच्या बीएसएफची जी एसओपी आहे त्यानुसार ते लवकरच अशा स्वरूपाचं सीजफायर व्हायोलेशन झालेल्याबद्दल माहिती देतील, परंतु जी माहिती मिळते त्यानुसार सीजफायर व्हायोलेशन झालेलं आहे आणि बीएसएफनी त्याला खूप जोरदार आणि तगडा असा प्रतिउत्तर ही दिल्याचं स्थानिक ठिकाणाहून माहिती मिळते, परंतु ही स्थानिक ठिकाणाहून आलेली माहिती आहे, त्यामुळे आता याविषयीचे अजूनपर्यंत अधिकृत माहिती आलेली नाहीये. पण जी माहिती मिळते त्यानुसार सध्या अखनूर, त्यानंतर जम्मूतील लाईन ऑफ कंट्रोलच्या जवळच्या भागामध्ये कानाचक या भागात शस्त्रसंधीचं उल्लंघन झालंय. कानाचक आणि अखनूर हे दोन भाग आहेत त्या ठिकाणी सध्या शस्त्रसंधीचं उल्लंघन पाकिस्तानकडून केलं जात आहे.
सोमेश, खरं तर अवघ्या तीन तासात या सगळ्या गोष्टींना होत आहेत. साडेपाच वाजता ही सगळी शस्त्रसंधीची घोषणा पाकिस्तानकडून करण्यात आली. तीन तासातही उलटत नाहीये, तरी सुद्धा पाकिस्तान आपले रंग दाखवायला लगेच त्यांनी सुरुवात केलेली आहे.
नक्कीच दीपक, याबाबतची कल्पना ही भारतालाही आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या सर्वांना आहे. स्वाभाविक अमेरिकेने या सीजफायरसाठी चर्चा केली आणि मध्यस्थाची भूमिका बजावली, त्या अमेरिकेलाही आता पाकिस्ताननी तोंडावर पाडलंय एक प्रकारे. त्यामुळे जेवढं पाकिस्तान चुका करत जाईल तेवढं पाकिस्तान आंतरराष्ट्रीय स्तरावरही त्यांनी ज्या प्रकारे अमेरिकेला मध्यस्थीसाठी मध्ये घातलं होतं किंवा त्यांनी सौदी अरेबियाचे परराष्ट्र मंत्री भारतात आलेले आहेत, इराणचे परराष्ट्र मंत्री भारतात आहेत, तर त्यांना सांगितलं होतं की तुम्ही सीजफायर संदर्भात बोला, परंतु पाकिस्तान सरकारचं पाकिस्तानच्या लष्करावर कोणतंही नियंत्रण नाहीये हे इतिहासात अनेकदा सिद्ध झालंय. तिथलं लष्कर तिथल्या लष्करासाठी तो देश आहे, तिथल्या देशाचं ते लष्कर नाहीये. त्यामुळे त्या लष्कराकडून कुठल्याही स्वरूपाच्या वचनबद्धतेचं पालन होईल अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे. त्यामुळे पाकिस्तानकडून जे शस्त्रसंधीचं उल्लंघन झालं असेल तर त्याला भारताकडून रिटॅलिएटरी रिस्पॉन्स शंभर टक्के देण्यात येईल. आणि भारताची जी भूमिका होती ऑपरेशन सिंदूरबाबत पहिल्या दिवसापासून ती हीच आहे की आम्ही आमच्या राईट टू रिस्पॉन्सचा उपयोग करतोय, आम्ही शस्त्रसंधीचं उल्लंघन करत नाही.
हम्म
पाकिस्ताननी सलग चौदा दिवस शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं, पाकिस्तानकडून दहशतवादी पहलगाममध्ये आले, त्या सगळ्याला प्रत्युत्तर आम्ही देतोय. त्यामुळे युद्ध घोषणा भारताने केली नव्हती, शस्त्रसंधीचं उल्लंघन भारताने केलं नव्हतं. स्वतः पाकिस्ताननी आज दुपारी फोन करून सांगितलं की आम्हाला मिलिटरी ऑपरेशन्स थांबवायचे आहेत. त्या अनुषंगाने भारताने मिलिटरी ऑपरेशन्स थांबवू आज संध्याकाळी पाच पासून एवढीच घोषणा केली, परंतु तरी सुद्धा हे उल्लंघन पाहायला मिळतं.
सोमेश, आता जो पाकिस्तानकडनं जम्मूतल्या अनेक भागांमध्ये गोळीबार खरं तर होतोय, हा गोळीबार कुठे नेमका होतोय, हा भाग कुठला आहे?
अखनूर हा तो भाग आहे. आपण सुद्धा गेल्या तीन चार दिवसात अखनूरचं नाव ऐकलं असेल, कारण अखनूरलाच पाकिस्तानने ड्रोन हल्ल्यासाठी लक्ष्य केलं होतं. कानाचक हा एक भाग आहे. अखनूर कानाचक हे दोन्ही भाग एलओसी पासून जवळ आहेत. सध्या पाकव्याप्त काश्मीरच्या एलओसी पासून हे जवळ असलेले असे भाग आहेत आणि या भागावरती सध्या पाकिस्तानकडून सीज फायर व्हायोलेशन झाल्याच्या बातम्या सध्या येत आहेत. त्यासोबतच कानाचकच्या परिसरामध्ये सुद्धा सीज फायर झालं असं कळतंय.
हम्म
अखनूर पासून अगदी काही अंतरावर पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय सीमारेषा आहे आणि अखनूरच्या पलीकडे लगेचच पाकिस्तान सुरू होतो. त्यामुळे पाकिस्तानकडून सीज फायर व्हायोलेशन हे करत असताना अखनूरला वारंवार टार्गेट केलं गेलं होतं. ड्रोन हल्ल्यामध्ये सुद्धा अखनूरला टार्गेट केलं गेलं होतं. कानाचक हा परिसर देखील जम्मूमधला तिथलाच जवळचा परिसर आहे, त्यामुळे कानाचकवरही मोठ्या प्रमाणावरती सीज फायर व्हायोलेशन हे झालं होतं.
हम्म
तर आता जर आपण पाहिलं तर कानाचक हा अगदीच आंतरराष्ट्रीय सीमेला लागून असलेला असा हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये व्हायोलेशन झालंय पाकिस्तानकडून सीज फायरचं.
हम्म
त्यामुळे निश्चितच याला प्रत्युत्तर बी एस एफ कडून दिलं जाईल आणि जे व्हायोलेशन झाल्याच्या बातम्या आपण स्थानिक ठिकाणाहून ऐकतोय तर याला प्रत्युत्तर दिल्यानंतर बी एस एफ कडून अधिकाधिक तौर पे म्हणजे अधिकृतरित्या त्यांच्याकडून याविषयीची माहिती सुद्धा दिली जाईल की अशा स्वरूपाचं एक आगळीक ही पाकिस्तानकडून केली गेली होती आणि त्याला प्रत्युत्तर दिलं गेलं म्हणून.
हम्म
त्यामुळे निश्चितच आता पुन्हा एकदा जे आपण ऐकतोय की पाकिस्तानकडून व्हायोलेशन शस्त्रसंधीचं झालंय आणि विशेष म्हणजे पाकिस्तानच्याच डायरेक्टर जनरल ऑफ मिलिटरी ऑपरेशननी आज दुपारी अडीचच्या सुमारास भारताला फोन केला होता आणि त्यानंतर भारताला त्यांनी विनंती केली की तुम्ही लष्करी कारवाई थांबवा.
हम्म
काल जे तुम्ही रिटॅलिएटरी रिस्पॉन्स भारताने सुरू केला, काल रात्री पाकिस्तानने ड्रोन हल्ले केले, मिसाईल हल्ले केले, त्यानंतर मग भारताने जे प्रत्युत्तरादाखल कारवाई सुरू केली होती ती कारवाई इतकी जबरदस्त होती की आपण आज ऐकलं की पाकिस्तानच्या अनेक ठिकाणच्या एअर डिफेन्स सिस्टीम त्यांच्या एअरबेसवरच्याही उद्ध्वस्त केल्या. त्यामुळे निश्चितच पाकिस्तान सकाळी जो घाबरलेल्या अवस्थेत होता त्यांनी दुपारी फोन केला स्वतःहून भारताला आणि सांगितलं की तुम्ही तातडीने ही कारवाई थांबवण्याची घोषणा करा.
हम्म
त्यांनी अमेरिकेकडेही याविषयीचं रडगाणं गायलं, अमेरिकेने पाकिस्तानवरती दबाव टाकला आणि त्यानंतर मग आता जर आपण पाहिलं तर पाकिस्तानच्या विनंतीवरून आणि अमेरिकेने टाकलेल्या त्यांना दबावानंतर पाकिस्ताननी कुठल्याही अटी शर्तीशिवाय आम्ही आज थांबवू, फक्त भारताने त्यांचं लष्करी कारवाई थांबवावी अशी विनंती केली. त्यानुसार त्या विनंती करण्यात आलेली आहे आणि कुठल्याही अटी शर्तींशिवाय विदाऊट टर्म्स अँड कंडिशन केली गेली. त्यामुळे भारताने म्हटलं की आम्ही आमचे मिलिटरी ऑपरेशन्स हे संध्याकाळी थांबवतोय पाच वाजल्यापासून.
हम्म
आणि भारताने हे देखील म्हटलं की director general of military operations पाकिस्ताननी स्वतः त्यांच्या आर्मीलाही सांगितलेलं आहे की संध्याकाळी पाच पासून ते लष्करी कारवाई करणार नाहीत. मग त्यानंतर सुद्धा जर शस्त्रसंधीचं उल्लंघन होत असेल तर निश्चितच हे पुन्हा एकदा पाकिस्तानचा चरित्र दाखवणारा एक प्रस एक घटना आहे असं आपण नक्की म्हणू की अगदी दुपारी दिलेली वचन
हम्म हे पाकिस्तान हा कसा आहे किंवा पाकिस्तानचं सोमेश तू सांगतोय त्याप्रमाणे शेपूट कसं वाकडं आहे अवघ्या तीन तासामध्ये अवघ्या जगाला पुन्हा एकदा पाहायला मिळालंय. परंतु यातनं आणखी एक प्रश्न असा निर्माण होतोय की एकंदरीतच पाकिस्तानचा हा सगळा इतिहास पाहता लष्कर जे आहे आणि पाकिस्तानचं सरकार जे आहे या लष्करानं पाकिस्तानच्या सरकारला पुन्हा एकदा तोंडावर पाडलंय.
सरकारला तोंडावर पडलं एवढं नाही तर त्यांनी ज्या आंतरराष्ट्रीय त्यांच्या तथाकथित मैत्रीपूर्ण संबंध असलेल्या देशांकडे मदत मागितली होती मध्यस्थीसाठी, त्यांनी चायनाला मध्ये घालण्याचा प्रयत्न केला होता. पण चायनाच्या मार्फत मध्यस्थी होणं शक्यच नाही, कारण चायना भारतासोबत मध्यस्थीच्या वाटाघाटी करण्याच्या कपॅसिटी क्षमतेचाच नाहीये. दुसऱ्या बाजूला अमेरिकेला त्यांनी मध्ये घालण्याचा प्रयत्न केला, त्यांनी अझरबैजानला मध्ये घालण्याचा प्रयत्न केला, त्यांनी हीच विनंती सौदी अरेबियाला केली. तर त्या सगळ्या इराणला पाकिस्तानने विनंती केली होती की भारताची लष्करी कारवाई थांबवण्याची तुम्ही विनंती करा, परंतु भारताकडून लष्करी कारवाई ही रिटॅलिएटरी रिस्पॉन्स म्हणून जी चालू होती तर ती ती सुरू असताना ती थांबवण्याचं काही कारण नव्हतं. परंतु लगेचच लगेचच पाकिस्तानने या सगळ्यांना सांगितल्यानंतर शेवटी पाकिस्तानवरही प्रचंड दबाव अमेरिकेने टाकला होता आणि अमेरिकेने सांगितलं की तुम्ही असा शब्द द्या भारताला की आम्ही कुठल्याही स्वरूपाचं मिलिटरी ऑपरेशन आज संध्याकाळी पाच नंतर करणार नाही. आपण बारा मेला बारा वाजता दुपारी दोन्ही देशांचे director general of military operation भविष्यातल्या.
नक्कीच, त्यामुळे सोमेश तू सांगतोय त्याप्रमाणे पुन्हा एकदा पाकिस्ताननं कुरापतींना सुरुवात केलेली आहे आणि भारतीय जवानांकडून देखील त्यांना तसा चोख प्रत्युत्तर देण्यात येत आहे. नेमकं पुढे काय घडतं याबद्दलचे अपडेट जाणून घेत राहू. तूर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. ब्रेकनंतर एबीपी माझाचा विशेष कार्यक्रम माझा कट्टा पाहत रहा ABP Majha.